जेवढं मन पुरं वावर आहे, तेवढं तिनी म्हशीसनी जागा आहे. ते बी म्हैस लागतच होई जायले. सुख आहे ना तिले, चांगलं आहे बाबा. पण ती मन संगे लग्न करी घेती, 100% करी घेती. एवढा बी दुवा नाही मी. पण छे ना प्रॉब्लेम काय द्या तर तुमले सांग, स्वर द्या मास्तर थोडा. एक. हा, ऐका. ती माझ्या संग लग्न तिने केलं असतं, पण फॅमिली अशी टकोऱ्याची होती. प्रॉब्लेम काय झाला? हो, हो, तिनी माय जालीम व्हती. वाजू नका. तिनी माय जालीम व्हती, तिना बाप विलन व्हता, तिना भाऊ लहाना व्हता, पण भलता शाना व्हता. मन प्रेम खरं व्हता, तिना चुताना मार व्हता, मन नाव कबली नाही, आमले लगन करान व्हत. आवड सहन कया तिनी, तरी याद येस तिनी, मले याद येस तिनी, भलती याद येस तिनी. मला समजू बी दिलं नाही, मी पिन पडेल होतो तेव्हा आपण पुरं गेलेलो होतो. मला समजू बी दिलं नाही, तिनं गुपचूप लगन लाई, तिनं हातले रंगाडी मेहंदी, त्या भाड्याना, ते बी दुसराना नावनी. वाईट नका म्हणू, तो भाडानी गाडी म्हणतात, तिथलं वळत ती मिस होईल. तिनं हातले रंगाडी मेहंदी, ती बी दुसराना नावनी, तरी याद येस तिनी, मला याद येस तिनी. बाबा, जाता जाता मी तिना जवळ गो, अशा अपेक्षा पण पाहिलं तो. आणि शेवटी आज तरी करे बाबा, पी दे पारूला, पैसे घे दारूला. जाता जाता म्हणे ती राजा तुले मी भेटाली सू. लई दिवस मा वहीत भेट, लई दिवस मा वहीत भेट, मिठी मी तुनी बी घेसू. पण प्रत्यक्षात घडलं काय माहिती का? हा चिंता से का गया मरी, तिना आवडा बी तपास कया नाही, मनी जिंदगी सरी गई, आखी हयाती सरी गई, तरी याद येस तिनी, मला याद येस तिनी. बाबा, अशी मनी गाणी होती बा, आपला दिल फ्लेक्सिबल आहे. तुटना का शिवाना, तुटना का शिवाना, तेवढी सवयच पडी गई. आणि आपलं दिल एवढा मोठा आहे ना, कोणासाठी दरवाजा उघडत राहस. हा, जेजुरीला गई ना, एक किन्नर मन मन लागेल. मला दिल तेवढा मोठा आहे. पण बाबा, या गोष्टीमध्ये माझा तोटा काय झाला? या ना मला तोटा काय झाला? हा, तिना फंदात नाही पडतू, आठे इकला नाही रडतू, मन लगन वै जात, चार पोर्यासना बाप राहतू. म्हणे अजून येळ गई नाही, मी पण आशा सोडी नाही.
पण गावभर अफवा गई पसरी, भेटी गई तेनापेक्षा भारी. टाटा. बाबा, बाबा, ज्याची खावा पोळी त्याची वाजवा टाळी. मी माझ्या मायबाप मार्तंड मल्हार साहेबांचं खातो, हे जे यश आहे त्या मल्हार साहेबांची, माझे गुरुमाऊली पप्पू दादा, गुरुमाऊली मोठे बाप्पा यांचे उपकार, बसलेले रसिक मायबाप तुमचे उपकार. म्हणून मी ज्यांना करता मला आले त्यांनाच घास माझ्या देवाचा खातो. पण मग 2 मिनिट अण्णा तर तरी दिले. शाना माणूस कोण बोलत नाही आडे. पण अहो थांबा तरी नाही, मला डिस्टर्ब असते, मला आठी किडनी असला प्रॉब्लेम. तर गाणं मी जे गाण्यासाठी बोललो ते म्हणालच, पण बाळूभाऊचा आग्रह कसं आहे, आता ज्याची खावा पोळी त्याचा वाजवा टाळी, का त्याला मारवा गोळी? माप बंदूक नाही मार देतो. बाळूभाऊचं म्हणणं, आमचं आराध्य दैवत आहे एकविरा आणि अंबाबाईचं गाणं. भाऊ वेळ शांत व्हा. चालेल.
पब्लिक शांत आहे म्हणजे काय वांधा आहे?
नाही, तेच ना, आश्वासन दिले, उठी जाऊ नका बाळूभाऊ, साड्या वाटा नाही असले कोपरीत म्हणून बसले. चल की त्याला ओळखी भाऊ. बाबा, आपले बाळूभाऊ, आप्पा माहिती आहे. संभाळक्या माऊली बोलते, संभाळक्या माऊली संभाळायला माहिती आहे का? बाबा, हे आपल्या बाळूभाऊचं नवीन नवीन लग्न झालं महाराज. आणि त्या बाळूभाऊने विचार केला, बाळूभाऊ त्या कारली डोंगराला एकविरा मातेच्या